बाजारापेक्षाही सुंदर श्रीखंड आपण घरी बनवू शकतो. खरं वाटत नाहीये ना? तर मग मी शेअर केलेली आजची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. सर्वात आधी या ठिकाणी मी एक लिटर दही घेतलेले आहे. तुम्ही घरी बनवलेले किंवा विकतचे दही वापरू शकता. आता एक भांडं घेऊया आणि त्यावरती एक सुती कपडा टाकून घेऊया. आता दही ह्या कपड्यावरती टाकून घेऊ. आपल्याला ह्या दह्यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे आहे. आता आपण सुरुवातीला जेवढे शक्य आहे तेवढे पाणी ह्यातून काढून घेऊ. बऱ्यापैकी दह्यातलं पाणी निघून गेलं की कपड्याला घट्ट गाठ मारून घेऊ. आता चक्का बनवण्यासाठी आपण हे दही नळाला अशा पद्धतीने बांधून ठेवणार आहे. आपल्याला चार ते पाच तास हे दही बांधून ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, दही बांधल्यानंतर त्याखाली एक भांडे ठेवा, जेणेकरून दह्याचे चिकट डाग फरशीवरती किंवा बेसिनमध्ये पडणार नाहीत. आता आपण एका वाटीमध्ये चार ते पाच चमचे दूध घेऊया आणि त्यामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या भिजत ठेवूया. ज्यावेळी आपण दही बांधून ठेवतो त्याचवेळी शक्यतो दुधामध्ये केशर घालून भिजत ठेवायचे, त्यामुळे केशर पूर्णपणे भिजले जाते व दुधाला सुंदर असा केशरी रंग येतो. अशा पद्धतीने दह्यापासून आपला घट्ट असा चक्का बनून तयार आहे. आता आपण वाटीमध्ये हा चक्का घेऊन वाटीच्या प्रमाणावरती हा मोजून घेणार आहोत. इथे मी दोन वाटी चक्का घेतला आहे. आता इथे आपण दोन वाटी चक्का घेतला आहे, त्यामुळे आपण वाटीच्याच मापाने दोन वाटी साखर घेणार आहोत. जर तुम्हाला श्रीखंड लगेच खाण्यासाठी घ्यायचे असेल तर तुम्ही ही साखर मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी श्रीखंड खाण्यासाठी वापरायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट ही साखर वापरू शकता. ही साखर विरघळण्यासाठी किमान सात ते आठ तास लागतात. आता आपण ही साखर एकजीव करून घेऊ. साखर एकजीव झाली की त्यामध्ये आपण केशरचं दूध घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. केशर घातल्यामुळे श्रीखंडाला खूप सुंदर असा रंग येतो, त्यामुळे कोणताही आर्टिफिशियल कलर यूज करण्याची गरज पडत नाही. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊ. वेलची पावडर घातल्यामुळे श्रीखंडाची चव अजूनच छान होते.
अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. हे सर्व चांगले एकजीव झाले की आपल्याला साखर विरघळण्यासाठी हे श्रीखंड झाकण ठेवून फ्रीजमध्ये एक आठ ते दहा तास ठेवून द्यायचे आहे. दहा तासानंतरनं तुम्ही बघू शकता श्रीखंडामधली पूर्णपणे साखर विरघळली आहे आणि किती थिक क्रीमी टेक्स्चरचा श्रीखंड बनून रेडी आहे. अगदी घरी बाजारापेक्षाही सुंदर असा हा श्रीखंड बनतो. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण ह्या श्रीखंडावरती थोडेसे पिस्ताचे काप घालून घेऊ, त्यामुळे श्रीखंड अजून छान दिसतो. अशा पद्धतीने आजची आपली घरगुती श्रीखंडाची रेसिपी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.